2010 रोजी झाला, त्याचा पाचवा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? म्हणजे आपल्याला विचारला त्यांनी कोणता काळ बाळांनो भविष्यात कधी येणार, ठीक आहे. आता त्याचा जन्म सोमवारी झाला 2010. आता प्रॉब्लेम आहे त्याचा वाढदिवस काढायचा आहे. वाढदिवस जेव्हा काढतात तेव्हा आपण पहिल्याच दिवशी जन्म झाल्या झाल्या वाढदिवस नाही करत, तो वर्ष सोडून द्यायचं. मग 2010 हे वर्ष सोडले, वाढदिवस नाही करू शकत, बाळ आलं की वाढदिवस करायचा नाही. काय करायला लागेल? पाचवा वाढदिवस म्हणजे 2011 ला पहिला फर्स्ट, 2012 ला सेकंड, 2013 ला थर्ड वाला वाढदिवस, 2014 ला फोर्थ वाढदिवस आणि 2015 ला फिफ्थ म्हणजे पाचवा वाढदिवस. एवढं कळलं? लीप वर्ष शोधताना शेवटच्या दोन डिजिटला कितीनं भागायचं? चार न. तर याच्यात पहा, लीप वर्ष कोणतं आहे आपलं? 2012. याला असं पकडायचं. आता त्यात नाही का 2 जानेवारी असल्यामुळं नक्कीच फेब्रुवारी महिना इकडून इथं जात असताना फेब्रुवारी महिना आला होता. जानेवारी पासून 2012च्या 1 जानेवारी पासून म्हणजे 2 जानेवारी पासून पुढे चाललो तर 2 जानेवारी 2013च्या मधात येत असताना 29 फेब्रुवारी येणार की नाही? मग किती दिवस पुढे घालतो आपण?
दोन.
दोन. म्हणजे 2012 लीप वर्ष इथं प्लस 2 करायला लीप वर्ष. आता इथून इथे येत असताना पहा, पहिल्या याच्यात किती? प्लस 1 वर्ष, ठीक आहे. इथून इथे येत असताना 1 वर्ष, इथून इथे येताना सामान्य वर्ष आहे एक एक, आणि इथून इथे येताना 1 वर्ष. तर वाढ एकूण आपल्याला किती याच्यात झालेली आहे? 2, 3, 4, 5 आणि 6. 6 दिवस पुढे, 6 दिवस पुढे जायचं. लिहित असताना जाणीवपूर्वक पाहायचं की मी सोमवार सोमवार प्लस 6 दिवस करायला, सोमवार प्लस 6 दिवस. सोमवारच्या नंतर मोजताना कसं करायचं? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. इथं आला रविवार. घेताना कधी कधी मग आपल्याला इथं सहा, सहाला किती टाकले म्हणजे सात होते, एक टाकला म्हणजे एक तर पुढे 6 दिवस घ्या किंवा मांगे एक दिवस, मांगे एक दिवस घ्या. सोमवारच्या पाठीमागचा कोणता दिवस? रविवार. कसंही आपल्याला काढता येते. एक तर इथं आलेले दिवस पुढे 6 दिवस घ्या किंवा आपला आठवडा होण्यासाठी एक दिवस लागते, 6 मध्ये एक टाकला की 7, मागे एक दिवस न्यायचं. लक्ष द्यायला. ओके, म्हणजे कोणता वार आला आपला?
रविवार.
रविवार. ओके, आता दुसरं बघायचं म्हणजे आपल्या कोमल दीदीचा जन्म कधी झाला रे?
14 ऑगस्ट.
14 ऑगस्ट 2013. तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या दिवशी येणार आहे म्हणते. आता ही तारीख तेवढी काय कन्सिडर सध्या पहा, 14 ऑगस्ट, 14 ऑगस्ट 2013. 2013 तिचा आपल्याला कितवा काढायचा आहे? तिसरा काढायचा आहे. 2013ला तर पहिल्या दिवशी आपण आल्या म्हणजे जन्म झाल्या झाल्या म्हणू शकत नाही हॅपी बर्थडे टू you म्हणतो का? अय म्हणतो. कोणत्या वर्षी म्हणणार? 2014. काय ते पहिला वाढदिवस कितवा काढायचा आपला? तिसरा. 2015ला सेकंड, 2016ला थर्ड वाढदिवस. लक्ष द्या याच्यामध्ये कुठंतरी. आता बघा इथं 14 ऑगस्ट आला, बारकाईने लक्ष ठेवा. ऑगस्ट आला म्हणजे त्या याच्यातला फेब्रुवारी महिना नक्की येऊन गेला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट. तर ऑगस्ट म्हणजे 29 फेब्रुवारी ओलांडून आलो ना आपण, आलो की नाही? म्हणजे आपल्याला इथे ऍड करताना किती दिवस ऍड करायला आपण? 2 दिवस. आता पुन्हा इथून इथं +1, इथून इथं +1, किती दिवस झाले रे? 4 दिवस. 7 होण्यासाठी पुढे 4 किंवा मांग
3, 3.
पुढे 4 किंवा मांग घ्या. वार कोणता दिला आपल्याला यांनी? वार बुधवार. पहा मी काय म्हणायला लागलो, बुधवारला पुढे 4, पुढे 4, बुधवारच्या पुढे सांगा, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. आला रविवार. किंवा मांग 3 दिवस म्हणायला लागलो, पाठीमांग बुधवारच्या पाठीमागचा मंगळवार, मंगळवारच्या पाठीमागचा सोमवारच्या पाठीमागचा आला रविवार.
रविवार,
पुढे 4 किंवा मागे 3.
मागं 3,
लक्षात आहे. ओके, त्याच्यानंतरच बघा काय वाचा, वाचा ना.
31 डिसेंबर 2010ला शुक्रवार होता. 31 डिसेंबर 2013ला कोणता वार असेल?
पहा जास्त फरक नाही झाला. 2010, ठीक, 2010 ते 13ला विचारलं तर 2011, 2012, 2013.
13.
आता शॉर्ट मध्ये करू आपण, ठीक आहे. लीप वर्ष इथं सापडलं मला, कारण 4 न भाग जातो 12ला, 12ला पहा, बाकी जर 0 उरलं 4 3 12, बाकी उरली 0, म्हणजे हे लीप वर्ष आहे.
हो.
इथून इथं बाळांना जाताना +1, इथून इथं जाताना
2.
2 कसं काय आता दोन, हा तुम्हाला नाही का डिसेंबर मध्ये चाललं तुम्ही नाही का, 2011 ते 31 डिसेंबर इथं किती वेळ लागले? 2. आणि इथे किती वेळ लागले?
3.
1.
बेरीज किती एकूण? चार. आता चार म्हणजे पुढे चार, मांग पुढे चार, मांग पुढे चार.
तीन. तीन रविवार.
तर कोणता वार आला आपला? शुक्रवार. शुक्रवारच्या पुढे किती रे? चार. शुक्रवार म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार.
मंगळवार येते.
म्हणजे एक तर मंगळवार किंवा पाठीमांग तीन. पाठीमांग तीन म्हणजे कोण वार यायला लागला? गुरुवार, बुधवार, मंगळवार आलं. म्हणजे उत्तर कोणतं आहे आपलं? मंगळवार. पुढे चार किंवा मांग तीन. आता बघा आणखी. 5 जून 2011 ला कोणता वार आहे बाळांनो? कोणता दिला इथं?
गुरुवार.
गुरुवार दिला. 5 जून 2015 ला कोणता वार असेल?
शुक्रवार.
हे सोपं आहे. 2014 ते 2015 आपण चाललो, ठीक आहे. किती दिवसांना पुढे जाईल?
एक.
लीप वर्ष काही नाहीच ना. मग इथं कोण वार दिला? गुरुवार. इथं कोणता असेल? संपलं गणित. कोणता वार असेल? शुक्रवार. पुढचं घ्या. 23 नोव्हेंबर 2017 ला गुरुवार होता, तर 23 नोव्हेंबर 2019 ला किती, कोणता वार असेल?
रविवार.
23 नोव्हेंबर काय 2017. इथं किती विचारलं रे? 23 नोव्हेंबर सेम आहे. 2018, 2019 कुठं तरी लीप वर्ष मधात यायला का सांगा?
हो.
कुठं यायला?
2000.
19 ला भाग देऊन पहा चार, बाकी एक राहते. 19 ला चार न भागूया आपण. 4 चूक 16. किती राहिले बाळांनो? 3 बाकी राहिले. बाकी शून्य राहिली पाहिजे आपली.
2018.
बरोबर आहे. आता पहा, इथून इथं गेल्यावर इथून इथं उडी मारली प्लस एक. इथून इथं किती दिवस झाले एकूण? कोणाच्या पुढे 2 दिवस?
शनिवार.
प्लस 2. गुरुवारच्या नंतर शुक्रवार, शनिवार.
शनिवार.
मांग किती दिवस घेऊ रे आता?
एक.
पुढे 2 किंवा मांग 5, पाठीमांग तरी तोच वार येतो. गुरुवारच्या पाठीमांग घ्या, कोणता येईल?
बुधवार.
बुधवार, नंतर मंगळवार,
सोमवार, रविवार, शनिवार.
आलं? चला, कोणता वार आला?
शनिवार.
शनिवार. शुक्रवार, शनिवार पुढे 2 दिवस किंवा पाठीमाग कसंही काढा तुमच्या मनात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त 7 बेरीज झाली पाहिजे. एक तर पुढे किंवा मागं दोन्हीचं ऍडिशन मिळून काय करायचं? 7 आलं पाहिजे. पण असं नाही करायचं पाठीमागं 2. हे जे म्हणलेला अंक आहे तो पुढेच असावा, ठीक आहे. आणि असं काही नाही, तुम्ही जेव्हा नाही का आता काही गणित असेल की पाठीमागची डेट काढायची असेल तर यावेळेस सांगेल मी कसं काय प्रॉब्लेम आहे तो. तर ठीक आहे, पुढचं घ्या.
कोण होय? प्रियंका बाई आल्या आपल्या. प्रियंका चोप्राचा जन्म कधी झाला रे? शनिवारी झाला. ठीक आहे. किती तारखेला? 4 सप्टेंबर 1993 ला झाला. तिचा चौथा वाढदिवस काढूया आपण. 1993. किती? 93 आहे सप्टेंबर. कोणता वार आहे बाळांनो? शनिवार. 1994 ला फर्स्ट, 95 ला सेकंड, 96 ला थर्ड वाढदिवस, आणखीन 97 फोर्थ बर्थडे.
एक दोन तीन चार पाच.
काय आपला? तुमचा बर्थडे नाही?
शनिवार, रविवार, सोमवार, मंगळ, बुधवार, बुधवार.
बर्थडे की बर्थडे? बर्थडे. चला घ्या. 93 लीप वर्ष कोणतं रे बाळांनो? 96. पायाला भागाकार करू आपण. चार भागायचं. चार दोन्ही नवातून आठ गेले एक, इथं 16, चार चौक किती बाकी?
16.
शून्य. बाकी शून्य आले का? बाकी काय आले?
शून्य.
आता मग इकडे लक्ष द्या. इथून इथं किती?
एक.
एक आहे. इथून इथं?
एक.
इथून इथं?
दोन.
काऊन कोणता महिना गेला?
लीप.
फेब्रुवारी. 29 फेब्रुवारीचा महिना याच्यातून ट्रान्सफर होऊन चालला, कारण सप्टेंबर आहे तो. 4 सप्टेंबर म्हणजे हे 29 फेब्रुवारी या सप्टेंबरच्या अगोदर तारीख आली, म्हणून इथूनच इकडे ट्रान्सफर होताना दोन. आणि इथून इथं किती? एक. किती आलं? एक आणि एक दोन, दोन दोन चार, चार ने पाच. पाच पुढे किंवा दोन मागं, पाच पुढे किंवा दोन मागं. काय आला आपला? शनिवार. शनिदेव लेलो पाच पुढे. शनी, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु.
गुरुवार.
बरोबर आहे. गुरुवार किंवा पाठीमागं 2 दिवस, शनीच्या पाठीमागं शुक्र किंवा गुरुवार. बरोबर? तरी पण गुरुवार. लक्ष द्यायला लागलं. काही अडचण? ओके. या पुढचा इकडे. कोण वाचते? साक्षी. 13 जागा वाचते का? वाच. साक्षी चालेल. साक्षी, साक्षी चला वाच ना.
साक्षीचा जन्म शुक्रवार 12 जानेवारी 2007 रोजी झाला. तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या दिवशी आला?
कितवा वर्ष आहे? बरं, तू तुझ्या मनात सांग, 2007 मध्ये जर तुझा जन्म झाला असेल, तिसरा वाढदिवस वर्ष कोणता असेल रे?
8, 9.
पहा, 2007 ला तर तू जन्मलीच की. जन्मल्या जन्मल्या पप्पा म्हणले नाही हॅपी बर्थडे म्हणले का बाळा?
8 10.
कोणत्या वर्षी म्हणले?
8.
2008 ला पहिल्यांदा, 2009 ला दुसऱ्यांदा, 2010 ला तिसऱ्यांदा.
3, 4.
तर याच्यात फक्त इथं नाही का भाग जाते त्यावर 8.
मंगळवार.
मग इथून इथं आता प्रॉब्लेम आहे 12 जानेवारी, इथं 12 जानेवारी असेल, इथं 12 जानेवारी असेल. इथून इथे येताना एकचाच ऍडिशन झालं, पण इथून इथं जाताना कितीच ऍडिशन? दोनचं. आणि इथून इथं जाताना एकचं. किती झाले इथून? चार. 4 दिवस पुढे किंवा मागं किती दिवस? पुढे चार किंवा मागं?
तीन.
या शुक्रवार.
मंगळवार.
किती वाजता जन्म, किती तारखेला आहे कोणता वार आहे? पुढे चार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार किंवा मंगळवार, बरोबर करायचं किंवा पाठीमागे किती दिवस आता सांगा? 3 दिवस. कोणता वार आहे? गुरुवार किंवा बुधवार, बरोबर आहे?
मंगळवार.
मंगळवार आलं का?
हो.
पुढे 4 दिवस किंवा पाठीमागं दिवस आला मंगळवार.
3 दिवस.
तर अशा पद्धतीने नका काय करायचं आहे, सोपी आयडिया. लीप वर्षाचा कार्यक्रम आपल्याला नेहमी असाच करायचा. ओके.